इंदू, रात्री जावयांचा फोन आला होता.
हो का? का म्हणत होते?
चंद्रपूरला या म्हणत होते, महाकाली देवीचे दर्शन करायला. छान राहते म्हणत होते आता दुर्गा देवीमध्ये, नाही का?
हो, त्या दिवशी इनबाई पण म्हणत होत्या मला. आणि काल माधुरीसोबत बोलली तर माधुरी पण म्हणत होती, तर मी म्हटली तुम्हाला विचारून सांगते. काल मग विचारायची तुम्हाला वेळच नाही मिळाली. लेहंगे वगैरेच किरायाने आणायला गेलो होतो आम्ही. मग आल्यानंतर दांडिया प्रॅक्टिस केला आणि मग स्वयंपाक बिंपाकाचीच वेळ झाली, आरती झाली, मग अजून जेवणखान करून कार्यक्रमच झाला मग. तर माझ्याही डोक्यात नाही राहिला तुम्हाला सांगायचा. का म्हटलं तर मग तुम्ही?
सांगतो म्हटलं उद्या फोन करून. आता मी का सांगू, तुझी इच्छा असेल तर पहा बापा.
नाही, आता कसा, इनबाईने पण म्हटलं, माधुरीने पण म्हटलं, आणि आता जावयाचा बी फोन आला म्हणता. आणि इच्छा वगैरे आहे म्हणा माझी, पण राहायला जमणार नाही हं. आता आपल्याही गावी दुर्गादेवी आहे तर कार्यक्रम वगैरे राहतात. माझा विचार आहे एखादी गाडी करून गेला असता. शांतताई वगैरे म्हणत होत्या देव्या गिव्या पाहायला जाऊन एखाद्या दिवशी काढून टूर म्हणून हं.
तर चंद्रपूरला यायसाठी तयार होतील का? नाही म्हटलं तरी 4 तासाची रस्ता आहे.
विचारते ना का म्हणतात तर.
हो, तरी मोठी गाडी केला तर कसे 7-8 जण तरी पाहिजेत हं? तेव्हा जमेल.
आता कोण कोण तयार होतात तर विचारते. 11 वाजे निघाला आपण इथून. माधुरीच्या घरी मस्त 2 एक तास थांबला, जेवण वगैरे केला आणि मग गेला सायंकाळी देव्या बघायला, नाही का? तसं आपण दिवसा देव्या वगैरे बघण्यात मजा येत नाही. मस्त लाइटिंग बिटिंग राहते रात्रीला. रात्रीला देव्या बघण्याची वेगळीच मजा असते. देव्या वगैरे पाहिला ना निघाला तिथून आपण 10 वाजे, हं? 2 वाजेपर्यंत नाही तर आपण गावी पोहोचतो मग.
हो, जमते वगैरे तसं.
हो, बरं नाही वाटत. आता जावईने पण फोन केला म्हणता आणि मलाही माधुरीची ना आठवण येऊन गेली आहे.
तर जा ना, तर मग विचारून बघ हं? कोण कोण तयार होतात तर मग तसे गाडी करावं लागेल बुक.
हो हो, विचारते ना. तरी शांतताईच्या घराकडे जाणारच होती, ते रात्रीचा लेहंगा द्यायचा होता वापस करायसाठी.
तरी रात्री लेहंगावर तर मस्त छान दिसत होती. फोटो बिटो काढले की नाही?
काढला ना फोटो वगैरे काढला, एक एक सिंगल काढला आणि एक ग्रुप फोटो काढला. मी का म्हणते, ते मोबाईलमध्ये जास्त दिवस राहत नाही हं, ते मग डिलीट वगैरे होऊन जाते. तर मस्त फ्रेम करून आणाल बरं.
हो हो.
विशालच्याच मोबाईलमध्ये आहेत काढला, व्हॉट्सअप कर म्हणावं लागेल विशालला.
सगळे जणी छान दिसत होते, मस्त एकसारखे ड्रेस होते, कलर वेगवेगळे होते पण एकसारखे होते छान ड्रेस. आणि तुमच्या दोघीचा तर एक सारखाच होता हं? ते कुंताचा आणि तुझा.
हो, मिळाला नाही दुसरा, मग एकसारखेच ठेवला दोघी.
ते किरायाने आणले होते का ड्रेस?
हो, किरायाने नाही तर का? घ्यायला गेला तर किती महाग आहेत ते ड्रेस. आणि नेहमी कोण घालते, दांडियामध्ये फक्त वापरतात.
घेऊन घ्यायला पाहिजे होता, दरवर्षी होते ना दांडियाचा कार्यक्रम.
हो, तर ते एक एकच कलरचे लावत जाऊन का हं? किरायाने घेतलं तर वेगवेगळ्या कलरचे मिळतात छान.
नवीन नवीन पॅटर्नचे मिळतात. आणि सगळ्यांनी कुठं घेतला असता, आम्ही एक दोघींनी घेतला असता, बाकीच्यांनी नाही घेतला असता ना. त्या तर कोणी कोणी म्हणत होत्या किरायाने कशाला आणता उलट्या पल्लूच्या साड्या लावून म्हणून.
इंदू, माझा असा विचार झाला होता, मस्त आपण दोघेही जण एक फोटो काढावा म्हणून. हा, तो ड्रेस घातली होती, म्हटलं एक फोटो पाहिजे दोघांची.
अहो, तर आले काऊन नाही मग फोटो काढायसाठी?
हं, तिथं सगळे बाया बायाच होते आणि तुमचा डान्स झाला आणि लवकरच तुम्ही कपडे पण चेंज केले.
<laughs> हट बापा, तुमची इच्छाच राहिली नाही का?
मी का म्हणतो, आता तू नेऊन द्यायचीच आहे ना, हं? पटकन घाल ना, एक फोटो काढून टाकू.
का बापा, तुम्ही पण इवाय सोहऱ्याचे झाले आणि आता मला म्हणता तो ड्रेस घाल, मस्त फोटो काढू म्हणता. हं? राहू द्या, राहू द्या, वेळ होईल अजून, ड्रेस घालीन, मेकअप करीन. हं, नुसतं ड्रेस घातल्यानेच नाही होत, अजून सगळ्यांना विचारायचं आहे. आणि शांतताई वाटही बघत असतील, विशाल जाणार आहे म्हणे, तर लवकर आणून द्याल म्हणत होते. नंतर नंतर पुढच्या वर्षी घालीन ना, मग आठवणीनं फोटो काढू. जमला वगैरे नाही आपला दांडिया? हं? मस्त जमला नाही का? हो ना, जास्त प्रॅक्टिसही नाही केला होता आपण, तरी छान जमला वगैरे. पण काही म्हणा ताई, हं, ते लेहंगे घातला ना आपण, ते घातल्यावर नाही का असा म्हणजे असा उत्साह वाटला अंगामध्ये असा, हं? असा वाटला का नाही आत्ता आपण खरं दांडिया करू म्हणून. हो, बरोबर म्हणून राहिली तू ललिता. ताई, आमच्या इथल्या आई तर बघायला येत नाही, पण रात्री आल्या बाबा दांडिया बघायला, म्हणत होत्या छान मस्त जमला म्हणून तुमच्या दांडिया. आता कोणाला नंबर जाते तर माहीत नाही. ते टोलीवाल्यांनी पण छान दांडिया केला नाही का? हो, पण त्यांच्यापेक्षा नाही का मला ते हे आपले सरपंच बाई, तिची वहिनी नाही का, त्यांचाही ग्रुप आला होता ना, हं? त्यांचा एक नंबर वाटला. ते का म्हणत होते, रोज आम्ही जातो म्हणे, पहिल्या दिवशीपासून त्यांचा सुरू आहे ह्या गावी त्या गावी, आणि प्रत्येक गावावरून काही ना काही बक्षीस ते आणतातच. माहीत आहे ताई मला, ते रुक्मिणी वहिनी का म्हणत होत्या, तुमचा ग्रुप घेऊन याल का म्हणे दांडियाचा. नाही बाबा नाही, तसं आपल्याला जमत नाही. आपल्याच गावी कोणते ना कोणते कार्यक्रम राहतात दररोज. आता चला बा, आपली एक हाऊस म्हणून आपल्या गावी आपण करतो नाही का दांडिया. चल बाबा, कशी बसून गेली मी, हं? ते लेहंगा आणून दिली, चनिया चोली, आणि बसूनच गेली इथं. का करते तर घरी जाऊन? स्वयंपाक बिंपाक तर झालाच असेल ना? हो, स्वयंपाक झाला, पण बाकीचे कामं आहेत ना तसेच. ते मी पत्रिका, आमच्या इथं ना यांनी ते पत्रिका वाचल्या दुर्गा देवीची नाही का, तर म्हणत होते हा आनंद मेळावा म्हणजे काय आहे म्हणून. हो, आमच्या पण घरी म्हणत होते, विचारत होते सोनूचे बाबा, कशाचा आहे म्हणे आनंद मेळावा म्हणे. कोणता जावयांनी नाही विचारलं का तुला? ती ताई, त्यांनी पत्रिकाच नाही वाचलाय. मग का सांगितली तर ताई भाऊजींना? मी म्हटली बघाल म्हटले काय आहे आनंद मेळावा म्हणून, बघाल म्हटले, आता सांगत नाही म्हटले. ललिता, तू सांगितले का बाबुराव भाऊला? नाही नाही, मी पण नाही सांगितले. मी म्हटले तुम्ही बघाल, नाही सांगितले मी पण. बरं केलं नाही सांगितले तर. हो, पण का का बनवायचं म्हटलं आनंद मेळाव्यामध्ये? ताई, मी का म्हणत होते, दोघी दोघी मिळून बनवला असता मस्त, स्टॉल लावायला पण बरं होईल नाही का, आणि कोणी घ्यायसाठी येतील तर त्यांना द्यायला पण बरं होईल, दोघी जणी असला तर.
हो, माझाही तसाच विचार होता, दोघी दोघी मिळून बनवायच्या मस्त आयटम. नाही म्हटलं तरी आपले 10-11 वाजेपर्यंत कामच होतात, हं? मग बनवायला बसावं लागेल. मग 3 वाजले, 4 वाजले की आनंद मेळावा सुरू होईल ना, तर आपले 3 वाजेपर्यंत सगळं बनवून झालं पाहिजे, नाही का? हां, पहा बाबा, आता तुम्हाला जसा वाटते तसा तसं करू ना, दोघी दोघीचा ग्रुप करू, चांगला होईल तो तर. मग आता तुम्ही बघा कोण कोणासोबत राहते तर.
आई, ते कपडे वापस करायचे आहेत म्हणत होते ना, ते थैल्यामध्ये आहेत ते न्यायचे आहेत का?
हो, झाले सगळ्यांचे, पण हे तुझे सरपंच काकू ते आणून द्यायचेच आहेत बाप्पा. आताच चालला का तू?
हो आई, आताच चाललो. तर एक काम करतो ना आई, त्यांच्या घराकडूनच जातो, मागून घेतो. आणि काही पावती वगैरे आहे का?
नाही नाही, काही पावती बिवती काही आहे नाही, माझं नाव सांगून देशील.
आणि पैसे वगैरे द्यायचे आहेत का अजून?
नाही नाही, पैसे वगैरे काही द्यायचे नाही आहे, सगळे देऊन झाले कालच. फक्त हे ड्रेस वापस करून देशील, झाला. शांतताई, ओ शांतताई. अरे आली वाटते इंदू. कुठं गेल्या बाबा या? इकडे आहे, मागे आहे. अरे विशाल, तुझी आई कुठं आहे?
मागे बसले आहेत, काकू मावशी वगैरे आहेत, बसले आहेत. हे कपडे आणून दिले का?
हो हो, हा घे. जात होता का आता तू?
हो, आता तुमच्या घराकडूनच येतो म्हणत होतो. बरं झालं आणून दिले तर इकडेच.
हां हा घे, ठेवून दे तिथेच त्या कपड्यामध्येच. अरे विशाल, इकडे पाठव काकूंना.
काकू, बोलवते आई तुम्हाला.
बापा, काही बैठक आहे ना बसली तर. ते कपडे आणून दिला नाही का तर म्हणून बसला आता. आता नाही म्हटलं तर चहाच बनवून टाकला शांताबाईने. थांबा बापा, खुर्ची आणते. राहू द्या, राहू द्या शांताताई, खुर्ची वगैरे राहू द्या. खुर्ची कशाला, इथंच तर होते जागा, मी सरकते थोडाशी. नाही बसत ना, राहू द्या ना. आणि बरं झालं आता तुम्ही इथंच आहात दोघी जणी. काहून, कोणता काम होता? आता तुमच्याकडे पण येईन म्हणत होती इकडून. आता कोणता काम पडला बाबा? हां बसा ताई. उठ बापा ललिता, तूही ना नाही बसत म्हटली तरी सरकली मागे. बसून सांगा ना काय सांगायचं आहे ते. बसा, चहा ठेवते. बापा, आता चहा झाला म्हणता ना तुम्ही? हो, आमचा तर झाला, आम्ही पेलो चहा, आता तुझ्यासाठी ठेवते म्हणत होती. नाही नाही शांताताई, राहू द्या राहू द्या, मी तुमच्यासाठी एक खुशखबर आणली आहे. अरे वा, खुशखबर! हा इंदुताई, खुशखबर अशी दिल्याने नाही होत हा, पेढे पण पाहिजेत सोबत, हो की नाही कोणता? हं? अशी नुसती तोंडाने सांगितल्यानं होते का? पेढे पाहिजेत की नाही? हो, खुशखबर आहे तर मग अशीच नुसती सांगितल्यानं नाही होत हं? पेढे बिडे पाहिजेत, पार्टी पाहिजे पार्टी. का म्हणतात बापा? काँग्रॅच्युलेशन काँग्रॅच्युलेशन इंदू. अरे बाबा बाबा, थांबा थांबा, तुम्ही कुठच्या कुठं पोहोचून गेले तुम्ही. बाबा, इथंच बसला तरी कुठं पोहोचला आम्ही. उठ बाबा, तसे नाही म्हणत मी. खुशखबर म्हणली तर तुम्ही कोणती ना कोणत्याच दिमागामध्ये आपल्या आणल्या खुशखबर. काय वाटलं तुम्हाला हं? कोणती खुशखबर वाटली? <laughs> आता खुशखबर कोणती राहील बाबा, आजी होणार असेल. काय म्हटले ना मी, कुठल्या कुठं तुम्ही पोहोचून गेल्या म्हणून हं? तशी विशी काही गोष्ट आहे नाही. आता इंदू तूच म्हणली आली ना खुशखबर आहे म्हणून तुमच्यासाठी. अरे तर बाबा, मी दुसरी गोष्ट करत आहे ना. असं का? कोणती आहे तर मग गोष्ट सांगा. येता का म्हटलं सगळे जणी देव्या बघायला? दुर्गोत्सव आहे, मस्त लोक फिरायला जातात ना. आणि त्या दिवशी म्हणत होते ना कुठंतरी जावा फिरून यावा म्हणून.
हो, विचार तर आहे म्हणा, पण कुठे जायचं? हो, तर आम्ही एक प्लॅन बनवला, येता का म्हटलं. येत असाल तर मग जमते. कसला प्लॅन आणि कुठे जायचं आहे? हे चंद्रपूरला जायचं आहे, हं? माधुरीच्या गावी. तुम्हाला माहीत आहे ना, तिथं मस्त महाकाली देवी आहे, नवदुर्गेमध्ये मस्त दर्शनाला येतात तिथं. हो, तिथं जायची तर माझी खूप इच्छा आहे बा. मागे माधुरी म्हणत होती याल याल म्हणून. हो, त्या दिवशी इनबाई पण म्हणाल्या, काल माधुरी पण म्हणाली, मम्मी ये ना ये ना म्हणून. आणि रात्री जावयांचा पण फोन आला होता. तर आता हे आमच्या इथले सरपंच म्हणतात एक गाडीच करून घेऊ आणि मस्त येत असतील तर विचार म्हणाले आणि येणं होते. आता 11 वाजे निघाला तर रात्री 1-2 वाजेपर्यंत आपण वापस येतो मस्त देव दर्शन करून. का म्हणता मग तुम्ही, येता का मग? मी गुड्डीच्या बाबांना विचारते आणि सांगते मग फोन करून. हो, पटकन सांग बाबा. मी ते दुर्गाना रजनीला पण विचारून घेते आणि त्या काकू म्हणत होत्या, काकूनाही विचारून घेते, मंजुळा काकूला. आणि ललिता, तुझा का विचार आहे? हो, माझा तर विचार आहे म्हणा यायचा, पण आता यांना विचारावं लागेल ना, किती खर्च येते, का खर्च येते, नाही का गाडी बिडीचा. अहो बापा, किती खर्च येते, का खर्च आहे त्याची चिंता नको करू. हो, तर काय जवळपासचा आहे का? हं? 100-200 रुपयामध्ये जाणं येणं होते, तेवढ्या दूर पैसा पाणी तर पाहिजे ना जवळ. शांतताई, तुम्ही का म्हणता? नेकी ना पूछ पूछ का, माझी तर खूप दिवसाची इच्छा होती. हो, मी तर येते, माझा पक्का आहे. आमच्या इथे सोनूचे बाबा पण म्हणत होते जाऊ म्हणून, त्यांनाही म्हणते करा तयारी म्हणून. ललिता, कर तयारी. का पैशासाठी मागे पुढे पाहते बाबा, हं? लाडली बहिणाचे पैसे आले तरी. घरी गेल्यावर विचारते आणि येते मग सांगायला. हो, 15 मिनिटात पटकन सांगायला या, हं? मी सूर्यकांतालाही विचारते आणि काकूला पण विचारते आणि रजनी, दुर्गा त्यांनाही विचारते. लवकर सांगा बापा, मग तसे गाडीवाले गाडी बुक करावं लागेल. हो हो. माधुरी, माझा का विचार आहे, आज आपल्या इथं ना नऊ मुलींना जेवण देऊन द्यायचा. आई, आजच का? अष्टमीच्या दिवशी देतात ना? तसं काही नाही राहत बाई, हं? तसं काही नाही राहत, कोणत्याही दिवशी दिला तरी चालते. अष्टमीच्या दिवशी ना सगळ्याच जणी जेवण देतात नऊ मुलींना. मग कोणाच्या घरी जातील मुली, हं? आणि किती जेवण करतील? त्याच्यापेक्षा ना आज आपल्या घरी ठेवून देऊ म्हणतो, उद्या त्या साईडच्या काकू ठेवणार आहेत. असं का? चांगलं आहे ना मग. हो, कोणत्याही दिवशी 9 दिवसात एक दिवस कोणत्याही दिवशी दिला तरी चालते, तसं काही नाही राहत. तर स्वयंपाक वगैरे बनव मग. हो, बनवते ना आई. का का बनवू? वरण, भात, भाजी, कढी, पुऱ्या, भजे आणि गोडमध्ये काहीतरी खीर वगैरे बनवून टाक. ठीक आहे ना आई, ठीक आहे. मग भाजी कशाची बनवू? कोहळा बनवू काही कोहळा? नको नको, मुलींना कोहळा आवडत नाही. कसं आल्या आणि मस्त पोटभर जेवण केला तर बरं वाटते नाही का? भेंडीची भाजी बनव मस्त, मोकळ्या भेंडीची भाजी, वरण, कढी. आई, आणि ते मुलींना द्यासाठी हे लागतात ना, रुमाली वगैरे देत नाही का तुम्ही? हो, रुमाली आणावं लागतील, फळं आणावं लागतील ना. फळं तर आहेत आई, काल आणला ना सायंकाळी, फळं वगैरे
आणलायत ना एक दर्जन केळी.
तर रुमाल मग हे जवळच दुकान आहे ना कपड्याची, त्याच्याकडे मिळून जातील, जाऊन आणून घेते मी. आधी ना तुला मदत करू लागते, थोडासा चिरला काटला करू लागते भाजीपाला.
असू द्या ना आई, तुम्हाला उपवास आहे ना, मी करून घेते.
नाही ना, आता उपवास आहे म्हणून काय काही कामं नको करू का?
आई, आई, मधू, ए मधू.
हे ना काही ना काही बोलतात. आता आई आहेत ना, मधू मधू करून राहिले.
काय झालं महेंद्र, कशासाठी आवाज देत आहे?
आई, मामांजींचा फोन आला होता, येऊन राहिले ते.
आम्ही पण येऊन राहिले ना सोबत.
आई, माधुरीचे आई वडील म्हणत आहो मी, ते मामाजी.
असं असं, हां, येऊन राहिले का? अरे वा, चांगलं आहे ना.
हो, 5-6 जण येतो म्हणत आहेत.
5-6 जण येऊन राहिले का? ठीक आहे ना, येऊ दे येऊ दे.
अहो, कोण कोण येत आहेत तर विचारले नाही का?
नाही नाही, कशाला विचारू तसा मी.
बरं केला महेंद्र तसा नाही विचारला तर. माधुरी आल्यानंतर माहीत होईल ना बेटा कोण कोण येणार आहेत कोण कोण नाही म्हणून. हां, तसं विचारायचं कशाला?
माधुरी 2:30-3 वाजेपर्यंत येणार आहेत.
मुक्कामाने येतील ना, थांबतील ना?
नाही नाही आई, महाकाली देवीचे दर्शन करून रात्रीचे वापस जाणार आहेत. गाडी करून येणार आहेत ना.
असं का? तर मग स्वयंपाक गिंपाक करून ठेवा लागेल. हं? त्यांच्या याच्या आधी पूर्ण तयारी झाल्या पाहिजे. तर तू एक काम कर ना, बाजार थोडासा आणून घे, घरी भाजीपाला आहे नाही तेवढा.
हो ठीक आहे ना आई, का आणू?
फुलगोबी आणून घे, मग बाकी काही लागत नाही. आणि गोडमध्ये काही गुलाबजामुन वगैरे बनवा लागेल.
आई, घरी गुलाबजामुन वगैरे बनवू नको, मी कॅन्टीनमधूनच घेऊन येतो मग.
हो तसा कर मग, पण आधी भाजीच्या वगैरे आणून दे. हं?
हो हो, आणून देतो ना. नंदा, ओ नंदा.
हो येते येते.
मधू, मामीजीला फोन लावून घेशील.
अहो, हे मधू कोण आहे? हं? माझं तर नाव माधुरी आहे बाबा.
आहे आहे, माझी गर्लफ्रेंड आहे मधू.
असं का?
हो, तुला काही ऑब्जेक्शन आहे का?
नाही नाही, काही ऑब्जेक्शन नाही आहे. जा आता भाजीच्या घेऊन या, मी मम्मीला फोन लावते. अहो नाही, मामाजी ना मामीजी येणार आहेत की नाही?
अरे मामाजीला लावलं होतं फोन, तर नाही म्हणाले, त्यांच्या इथं पाहुणे आले आहेत.
असं का? मस्त एक दोन दिवस थांबेल म्हटलं मम्मी, हं, येईल तर सोबतच वापसही जाणार आहेत. माझ्याजवळ तर म्हणत होती ना नाही जमणार म्हणून, दुर्गा देवी आहे गावामध्ये, हं, नाही जमत म्हणून. आणि कसे कसे तयारी केल्या बाबा?
मी फोन केलो होतो ना मग, तयार कसे नाही होती?
बापा बापा.
महेंद्र जा ना, आण ना पटकन.
हो हो आई, आणतो. किती आणू तर मग फुलगोबी?
2 किलो घेऊन ये, कारण की नवकन्या भोजनही द्यायचं आहे.
ठीक आहे ठीक आहे.
अरे बाबा, थैला वगैरे ने ना.
आई आहे, डिक्कीमध्ये आहे थैला.
आधी गोबी आणून दे, मग जाशील कॅन्टीनमध्ये.
हो हो.
माधुरी, बाकी सगळं आहे ना घरी? हं? आलू, कांदे, मिरच्या, टमाटर, सांबार वगैरे सगळं आहे ना?
हो आई, आहे ना, सगळंच आहे. मग आता भेंडीची भाजी नको बनवू का?
नाही नाही, आता सरळ गोबीचीच भाजी बनव.
मी ते रुमाली वगैरे आणून घेते घेऊन. हं? तू तोपर्यंत आता तयारी सुरू कर, लसण बिसन छिलावं लागेल.
हो हो, करते ना आई. मम्मीला थोडासा फोन करते, कोण कोण येत आहेत तर विचारते.
कशाला तशी विचारते? फोन कर, पण तशी नको विचारू हं.
बरं ठीक आहे आई, नाही विचारत. फोन करते, किती वाजेपर्यंत याल असं तसं, निघाले की नाही निघाले असं वगैरे विचारते. ठीक आहे?
हो, तेच म्हटलं. मी जाऊन रुमाली आणते आणि मुलींना पण सांगून देते, 2 वाजे या म्हणून मुलींना सांगून देते.
ठीक आहे ना आई, तसंच करा.
हो, पाहुण्यांच्या यायच्या आधी आपण नवकन्या भोजन आटोपून टाकू नाही का? मग पाहुणे आल्यानंतर जेवण खाण आणि मग लवकर जावं लागेल ना देवदर्शनासाठी, हं, महाकाली देवीच्या दर्शनासाठी नाही का? तिथली आरती वगैरे मिळायला पाहिजे.
हो हो, ठीक आहे ना आई, जा तुम्ही सांगून या मुलींना आणि रुमाली पण घेऊन या.
माधुरी, महेंद्रला सांगशील 20-20च्या नोटा असतील तर देऊन ठेवेल नऊ.
कशाला लागतात आई?
मुली जेवण करायला येतील ना, त्यांना द्यावं लागते हातामध्ये.
बरं ठीक आहे ना, सांगून ठेवते.
माझ्याकडे चिल्लर आहेत नाही की नाही?
हो हो, सांगते सांगते.
हॅलो शांताराम. हां बोला बोला सरपंच भाऊ. अरे गाडी आता 10-15 मिनिटात इथं येईल. हां लवकर या तुम्ही तयारी करून. हो तयारी सुरू आहे, बस 5 मिनिटात येतो. हो हो, लवकर निघायचं आहे हा इथून, बरोबर 11 वाजे निघायचं आहे आपल्याला. हो हो, हा ठीक आहे मग. हा हे इंदू का करते तर माहित नाही, किती वेळ लावते तयारी करायला तर का माहित. इंदू नाही झाली का तयारी? आता 5 मिनिटात गाडी येईल ना, लवकर कर ना बाबा. मी जातो म्हटलं भाल्याकडे तर मला जाऊ नाही दिला. आणि किती वेळची मेकअप करून राहिली मॅडम, का लावते माहित नाही. हां लिपस्टिक, पावडर, क्रीम, त्याच्यात तिला माहित बा का लावते ना का नाही तर.
काय झालं हो, किती घाई करता तुम्ही? कोणी तर यायचेच आहेत.
येतात पण तुझी तर तयारी पहिले पाहिजे ना, मग ते येऊन जातील आणि तुझीच तयारी नाही होणार.
ते सोडा, कशी दिसते मी सांगा आधी.
काय सांगू बाबा, एक नंबर दिसते, एकदम ब्युटिफुल, मस्त दिसते रेड साडी. हा छान.
खरंच ना छान दिसते ना? नाही तर बस असंच माझ्या मन ठेवायसाठी.
आता बायकोची तारीफ करावा तर खरं नाही वाटत. किती वेळ केली हा. मी भाल्याकडे जातो म्हटलं, थोडासा दाढीवाडी करतो, तर मला जाऊ नाही दिली.
हो नाही आली आहे दाढी बिडी चांगली व्यवस्थितच आहात, काही नाही होत. आता मी पण तर खूप दिवस झाले पार्लरमध्ये नाही गेली.
मेकअप किती केली आहे? हा मेकअप केली तरी कशाला पार्लरमध्ये जावं लागते?
हा बाबा, कशाचा मेकअप केली, फक्त थोडी लिपस्टिकच तर लावली आणि फेअर पावडर बस.
सरपंच भाऊ, सरपंच भाऊ, अरे आला वाटते शांताराम. हो येतो येतो.
इंदूची तयारी झाली का?
हो झाली झाली, तयारी वगैरे झाली.
किती घाई करतात बाबा, असं नुसते ना आवाज मारत राहतात, इंदू झाला नाही का, इंदू झाला नाही का. मोठी घाई आहे यांना खरंच.
अरे वा इंदू, मस्त लाल साडी. हो बाबा, आज लाल साडीच घालायची आहे ना, आज पाचवा दिवस आहे दुर्गा मातेचा, रेड कलर आहे ना आज. मी तर तुम्हाला सांगते हं, तुम्हाला इथं माहीत आहे, तुम्ही तर लालच साडी घातली. हो हो, माहीत आहे मलाही. ताई, आपल्या सबस्क्रायबर्सना शुभेच्छा दिल्या की नाही तर पाचव्या दिनानिमित्त? नाही बापा, नाही दिली. आता आठवण काढली तर देऊन देते. तर मंडळींनो नमस्कार. आज नवरात्रीच्या पाचव्या दिनानिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज तुम्हाला तर माहीत आहे आजचा कलर रेड आहे म्हणून. आणि छान छान कमेंट्स करता, हं? राजश्री ताई, रंजना ताई, सुनीता ताई, लता ताई, अजून खूप सारे नाव आहेत. एखाद्या दिवशी घेईन मी, सगळ्यांचे नावं घेईन. धन्यवाद तुम्ही कमेंट्स करता त्याबद्दल. आणि तुम्ही सजेस्ट केलं की चंद्रपूरच्या महाकाली देवीचे दर्शन करायला जा सगळेजण, तर आता काढलं बा आम्ही तयारी. चला तर मग आमच्याबरोबर दर्शनाला. बघा मग पुढली व्हिडिओ. आणि हो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. इंदू, कोण कोण येऊन राहिले तर मग? गेली होती का काकूकडे? गेली होती ना, काकूकडे गेली होती, रजनी दुर्गाकडे गेली होती, पण घरी मिळाल्याच नाही. या तिघीनं वावरामध्ये गेले आहेत. त्या मंजुळा काकूनच वावरामध्ये नेलं यांना दोघींना. असं का? मग आता मग आपणच जायचं का? हे येऊन राहिली ना ललिता वगैरे? कुंता तर येऊन राहिली, फोन केला होता ना मला. हो, ललिता येते आणि सूर्यकांता येऊन राहिली. असा, ललिता, सूर्यकांता, तू, मी आणि कुंता, म्हणजे पाच जणी आपण बाया, हो ना? हो, आणि शांताराम भाऊ आणि आमच्या इथले दोघे जण, म्हणजे सात लोक आहोत आपण आणि ड्रायव्हर एक. सांगितली, माधुरीचा फोन आला होता तर माधुरीला बाई म्हटले आम्ही सहा सात लोक येत आहोत, थांबणार नाही म्हटलं, जेवण बिवण करून मग दर्शनाला जाऊ आणि मग रात्रीच वापस येऊ म्हणून सांगून दिली. बरं झालं ना. कसं आधी सांगितलं बरं नाही का? वेळेवर आपण गेला आणि मग वेळेवर का करतील? आता आधीच सांगितलं तर ते तयारीमध्ये तरी राहतील. हो हो.
इंदू, हे ललिता वहिनी, कुंता वगैरे आल्या, चला या, दरवाजे गिरवाजे लावा पटकन, गाडी पण आली, चला या, लवकर या.
हो हो, आले आले.
अरे तो पाण्याचा कॅन आणून घेशील.
हो, नेले नाही का तो तुम्ही? एक नाही नेत बाई. हां, आणि माझ्या मागे लागून गेले, झाली नाही का तयारी, झाली नाही का तयारी म्हणून. कुठं आहे इंदू? चल दोघी जणी पकडून आणि नेऊ. नाही, एवढाही मोठा नाही आहे, 5 एक लिटरचा आहे छोटावाला. असा असा, ते कसं प्रवासामध्ये पाहिजे ना, बॉटल का छोट्या छोट्या राहतात. हो, मी एक आणली म्हणा बॉटल. हो, पण पाहिजे जास्त पाणी आपल्याकडे नाही का? मग इकडे तिकडेच्या पिला तर तशी पण सर्दी वगैरे होते. हो ना.
राम राम जी भाऊ, राम राम. राम राम जी भाऊ, राम राम. नंदा, ये ना इकडे, बाहेर ये ना, पाहुणे आले ना.
हो, पाणी द्या ना पाय धुवायला.
ठेवलं आहे ना बाल्टीमध्ये पाणी, सांगतो ना पाय धुवायसाठी. भाऊ, चला पाय धुवायला चला. हो हो.
बापा, 3 वाजेपर्यंत तर येऊन जातील म्हणत होती ना माधुरी. हां, खूप वेळ केले, 4 वाजवले. हो, रस्त्यामध्ये थोडा थांबला होता. कसा एवढा 4 तासाचा प्रवास, तर कोणाला बाथरूम बिथरूम जायचं राहते, तर थांबले होते मग रस्त्यामध्ये.
चहा वगैरे पिला. बापा, जावई ना माधुरी नाही दिसत ना? नवकन्यांचं जेवण आहे आज, तर मुलींना जेवण वाढत आहे. आणि महेंद्रला आताच फोन लावली होती, येत आहे, 5-10 मिनिटात पोहोचून जाईल. असा असा, चला ना, हं, पाय धुवायला चला तिकडे. हो हो, चला.
जी भाऊ, हे गाडी ना तिकडे त्या सावलीमध्ये झाडाच्या खाली लावून टाका म्हणा ड्रायव्हरला. हो, सांगतो सांगतो.
हो, गाडीमध्ये सामान आहे, काढाल म्हटलं.
हो हो हो.
इंदू, ते फळं घेतलं होतं आपण, तर तो थैला कोणाकडे आहे?
आहे ना तिकडे डिक्कीमध्येच आहे, काढतात ना. चला बापा लवकर, हं, हातपाय वगैरे धुवून आधी फ्रेश होऊन चला चला.